नमस्कार, Palghar Samacharमध्ये सर्वांचं स्वागत आणि मी अरविंद बेंडगा.
भाजप सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ,
होश में आके बात करो,
बात करो, बात करो,
बात तो तुम्हें करनी होगी,
करनी होगी, करनी होगी,
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते,
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
कोण म्हणतोय देत नाही,
घेतला शिवाय राहत नाही,
कोण म्हणतोय देणार नाही,
घेतला शिवाय राहणार नाही,
जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा,
जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं.
जिंदाबाद जिंदाबाद.
माणूस किती भीक नको, माणूस किती भीक नको,
हक्क हवा, हक्क हवा,
और हम हमारा हक मांगते,
भीख मांगते,
हम हमारा हक मांगते,
किसी से भीख मांगते.
इन्कलाब जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
इन्कलाब जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद. लाल सलाम, लाल सलाम. कोण लाल बावट्याशिवाय आहे कोण? अरे फलाटासाठी लढतोय कोण? लाल बावट्याशिवाय आहे कोण? अरे विश्वासूंच्या प्रश्नावर लढतोय कोण? लाल बावट्याशिवाय आहे कोण? विश्वासूंवरचा हल्ला बंद करा, बंद करा, बंद करा. अरे विश्वासू भावांवरचा हल्ला बंद करा, बंद करा, बंद करा.
शहीद बिरसा मुंडा को लाल सलाम,
लाल सलाम, लाल सलाम,
शहीद बिरसा मुंडा को लाल सलाम,
लाल सलाम, लाल सलाम.
लाल बावटा जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
लाल बावटा जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद. हॅलो हॅलो, जिंदाबाद जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
लाल लहराएगा
तब होश ठिकाने आएगा,
अरे जब लाल लाल और लाल लहराएगा. अरे लाल बावटा जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लाल बावटा लढणारा लाल बावटा जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
कामगाराच्या रक्ताने लाल झालेला लाल बावटा जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारा लाल बावटा जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
महिलांच्या प्रश्नावर लढणारा लाल बावटा जिंदाबाद. अरे मोदी तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. एकनाथ शिंदे होश में आओ, भाजप सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके बात करो, बात करो, बात करो.
होश में आओ, होश में आओ,
अरे बात तो तुम्हें करनी होगी, करनी होगी.
जीतेंगे, आएगा. अरे उन लोगों को बोलो आगे जाने दो, आगे जाने दो बोलो.
मनमानी करणारा भाजप सरकार हणून पडा. आणि महागाई वाढवणारा भाजप सरकार हणून पडा. महागाई वाढवणारा बीजेपी सरकार होश में आओ, होश में आके बात करो. सुहास लेनिनवाद जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. सुहास लेनिनवाद जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
पलाट आमच्या हक्काचे,
नाही कोणाच्या बापाचे.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
राशन आमच्या हक्काचे,
नाही कोणाच्या बापाचे.
महिलांनी याच्यावर लाईन करा. महिला लड़ेंगे, कमाने वाला, लूटने वाला, नया जमाना. अरे MLPI जिंदाबाद. आणि शुद्ध चांगलं पाणी आम्हाला पिण्यासाठी व्यवस्था करावी, नाही तर मग आम्ही आतमध्ये घुसल्याशिवाय शांत बसणार नाही. आमचा हक्क जर मागून मिळाला नाही तर तो कसा हिसकावून घ्यायचा हे आम्हाला कॉम्रेड गोदावरी परुळेकरांनी शिकवलेलं आहे. कॉम्रेड गोदावरी परुळेकरांचं एक वाक्य आहे की ज्या कायद्याचा जनतेला फायदा नाही तो कायदा कायदा नाही, म्हणून करा असं कायदे, असं आपल्याला कॉम्रेड गोदावरी परुळेकरांनी आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने लेनिनवादीने आपल्याला शिकवलेलं आहे. या लाल झेंडा घेऊन तुम्ही जेव्हा रस्त्यावर उतरता तेव्हा अतिशय शांततेने आपण आपले प्रश्न मांडत असतो. आपण इथून अतिशय शिस्तीने
म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं, माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं, माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं. अरे आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. अरे आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. रे माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं. अरे आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. जरी नाही आम्हाला भाव, येणाऱ्यांनी आडवं यावं आणि बाराच्या भावात जावं. येणाऱ्यांनी आडवं यावं आणि बाराच्या भावात जावं. येणाऱ्यांनी आडवं यावं आणि बाराच्या भावात जावं. अरे चावडीवरच्या हापशावरच, चावडीवरच्या हापशावरच पाणी आम्हाला भरायचं. अरे आज ना उद्याला मरायचं, आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं. अरे आज ना उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. गावा शेजारचं पाणी.
एरिया कोणाकडे आहे? कोणाची एरिया कोणाकडे? मनोरला तुमचं ऑफिस आहे का?
मी आत्ता हो, मनोरला ऑफिस.
मनोरला ऑफिस आहे? हा, मग बरोबर, मनोर.
नाही, मनोर नाही, मनोर वेगळा संस्था, पालघर सब डिव्हिजन आहे.
नाही नाही, मनोरच्या ऑफिसला तुमच्या इथला पट्टा काही जोडतो का?
हो, मनोरचा काही भाग आमच्या विक्रमगड तालुक्यामध्ये येतो, काही जव्हारचा पण येतो आणि
उपकार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी, सावरखंड मनोर इथे जो ऑफिस आहे
हा, तो मनोर आहे, पालघर सब डिव्हिजन आहे, आमचा नाही.
तुमच्याच नाही का?
तहसीलदारच्या मैताला
माझ्या खेळात पाण्याची सोय झालीच पाहिजे.
झाली पाहिजे, झाली पाहिजे.
कोण म्हणतो करणार नाही? अरे पाणी आमच्या हक्काचे, रस्ता आमच्या हक्काचा, अरे घालताय कोण हात कड्या?
नाही कुणाच्या बापाचे, नाही कुणाच्या बापाचा. आम्ही खातो बेलकड्या.
अरे घालताय कोण हात कड्या?
आम्ही खातो बेलकड्या.
अरे लाल बावटे की, लाल झेंडे की, मार्क्सवाद लेनिनवाद जिंदाबाद.
विक्रमगड या ठिकाणी आलेले आहोत आणि या ठिकाणी लेनिनवादी लाल बावटा पक्षातर्फे एक आंदोलन या ठिकाणी होतं. या आंदोलनाच्या काय मागण्या आहेत, कोणत्या मागण्यासाठी हा आंदोलन या ठिकाणी केलेला आहे, या संदर्भात आपल्यासोबत जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या बातमीपत्रामध्ये आपल्यासोबत आहेत. सो त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत या बातमीपत्रामध्ये आपण जाणून घेऊया. तुम्ही आज या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे, तर कोणकोणत्या मागणीसाठी हा मोर्चा तुम्ही या ठिकाणी काढलेला आहे?
पहिली गोष्ट म्हणजे आमच्या पक्षाच्या वतीने विक्रमगड तालुक्यात हा पहिलाच मोर्चा निघालेला आहे.
त्या मोर्चासाठी इथले तालुका सेक्रेटरी कॉम्रेड काशीनाथ कोकेरा आणि बाकीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अतिशय प्रचंड मेहनत घेतली. ह्या मोर्चामध्ये पहिली मागणी अशी आहे आमची की सततच्या पडती पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. हातातोंडाशी आलेला घास त्यांचा ह्या पडती पावसामुळे सर्व हिरावून गेलाय. म्हणून प्रत्येक हेक्टरी 50,000 रुपये त्यांना मदत मिळावी ही मोर्चाची पहिली मागणी आहे. त्याचबरोबर सरकारने जी जल जीवन मिशन योजना काढली होती की घरापर्यंत नलाने पाणी देऊ, हर घर जल से नल, ती अतिशय त्यांची फेल ठरलेली योजना आहे. कुठल्याही पाड्यामध्ये, कुठल्याही घरामध्ये अजूनपर्यंत पाणी पोचलेला नाही आणि त्याच्यामध्ये जो काही खर्च झालाय त्या खर्चामुळे कॉन्ट्रॅक्टदार आणि ठेकेदाराचे खिसे भरण्याचं काम झालेलं आहे. त्या खर्चामध्ये सामान्य जनतेच्या खिशातनं पैसा गेलेला आहे. त्याच पाईपलाईनमुळे रस्त्यामध्ये चांगले रस्ते होते ते खोदून अतिशय वाईट अवस्था करून टाकलेली आहे त्या रस्त्याची. त्याचबरोबर विक्रमगड तालुक्यामध्ये जे काही रस्ते आहेत, मुख्य रस्ते असतील किंवा आमच्या पाड्याखेड्यामधले रस्ते असतील, हे अतिशय खराब रस्ते आहेत. त्याचबरोबर रेशनचा मोठा मुद्दा होता की 30 दिवस दुकान उघडं राहिलं पाहिजे, ते 30 दिवस दुकान सुद्धा उघडं राहत नाही. असे दवाखान्याचा प्रश्न असेल, MSCBचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न घेऊन आजचा आमचा हा मोर्चा निघालेला आहे. ह्या मोर्चाच्या माध्यमातून इथल्या तालुका प्रशासनाला, मग पोलीस असतील, तहसीलदार असतील, BDO असतील किंवा बाकीचे डिपार्टमेंट असतील, ह्या सर्वांना एक इशारा मोर्चा आहे की आमच्या ह्या प्रश्नावर जर तुम्ही येत्या काही दिवसात कामं केली नाहीत तर मोठ्या प्रमाणात मोर्चा निघेल. बेमुद्दत या ठिकाणी बिऱ्हाडी आंदोलन करण्यात येईल. गाई गुरं ढोरांसकट आम्ही या ठिकाणी येऊन ठिय्या मांडू आणि बेमुद्दत मुक्कामी आंदोलन करू.
या आंदोलनातून तुमच्या मागण्या मान्य झाल्या की नाही?
आमच्या जेवढ्या मागण्या होत्या त्या सर्व मागण्यांसंदर्भात तब्बल 3 ते 4 तास इथले तालुकाचे तहसीलदार, गटविकास अधिकारी, पोलीस स्टेशनचे सिनियर PI आणि सर्व अधिकाऱ्यांसोबत सकारात्मक चर्चा झाली. त्या लोकांनी ठरवलेलं आहे की ज्या मागण्या आहेत त्या येत्या 4-5 दिवसात आम्ही सोडवू आणि तसे लेखी सुद्धा आता ते देत आहेत. लेखी दिल्यानंतर आम्ही हे आंदोलन तुर्तास स्थगित करू. आम्हाला 100% खात्री आहे की आमचे प्रश्न सुटतील, कारण इथले तहसीलदार हे पहिल्या पूर्वी मोखाड्यामध्ये होते, त्यांना आमची काम करण्याची पद्धत माहीत आहे, आम्ही काय लोक आहोत हे सुद्धा त्यांना माहिती आहे. वेळ आली तर आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे की जर प्रश्न सुटले नाहीत तर तुम्ही लोकांचे नोकर आहात आणि ही जनता ह्या देशाची मालक आहे. चारी बाजूने कार्यालयाला घेराव घालण्यात येईल आणि बेमुद्दत तुम्हाला कोंडवण्यात येईल. हगणं मुतणं सगळं बंद करण्यात येईल इथल्या प्रशासनाचं. घरा बायका वाट पाहतील की आमचं नवरस काय नाही अजून आलं. ही अशी परिस्थिती या ठिकाणी उद्भवेल जर आमचे प्रश्न सुटले नाहीत तर.